मित्रांनो, काल लोकमतच्या बडे मुद्दे Indurikar Maharaj यांच्याविषयी चर्चा झाली आणि त्यामध्ये एका आदरणीय महाराजांनी Indurikar Maharaj यांची तुलना गाडगे महाराजांशी केली. त्यांचा मानस वेगळा होता, त्यांचा हेतू चांगला होता, परंतु अनेकांनी ती चर्चा न ऐकता वरील टायटलवरून निष्कर्ष काढलेला आहे आणि त्यामुळे जनतेमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे की Indurikar Maharaj आणि गाडगे महाराज यांचे विचार सेम होते का, आणि त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा. त्यामध्ये त्या आदरणीय महाराजांनी अगदी स्पष्ट केलेलं जरी असलं की Indurikar Maharaj यांचे विचार आणि गाडगे महाराज यांचे विचार अगदी एकमेकांच्या विरोधामध्ये आहेत, हे जरी स्पष्ट केलेलं असलं तरी लोकांमध्ये त्यामुळे संभ्रम निर्माण झालेला आहे, कारण अनेकांनी तो व्हिडिओ न पाहता लोकमतच्या टायटलवरून निष्कर्ष काढलेला आहे. मी याच्या अगोदर Indurikar Maharaj यांच्या समर्थनार्थ 2 व्हिडिओ बनवलेले आहेत. मी त्याचं का समर्थन केलं हे सुद्धा त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. परंतु हा जो लोकांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे की दोघांचे विचार एकच होते का, केवळ टायटलवरून निष्कर्ष काढल्यामुळे अनेकांनी सोशल मीडियावरती पोस्ट केलेले आहेत, त्यामुळे याचं विवेचन करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि ही तुलना जनमानसामध्ये चर्चेचा विषय बनलेली आहे आणि त्यामुळे अनेकांचा संभ्रम निर्माण झालेला आहे की Indurikar Maharaj आणि गाडगे महाराज यांचे विचार सेम होते का, परंतु तसं अजिबात नाही. लक्षात घ्या, गाडगे महाराज हे तुकोबारायांचे अस्सल वारस होते. तुकोबारायांचा अस्सल वारसा या महाराष्ट्रामध्ये जर कोणी चालवला असेल तर तो केवळ आणि केवळ गाडगे महाराजांनी. Indurikar Maharaj आणि तुकाराम महाराजांचा विचारांचा वारशाचा कसला लांबून सुद्धा संबंध नाही. जबाबदारीने बोलतोय मी. एकीकडे Indurikar Maharaj यांचं कशामुळे समर्थन केलं तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहू शकता, परंतु तुकोबारायांचे जे विचार आहेत त्याचा आणि Indurikar Maharaj यांचा कसलाही संबंध नाही. लक्षात घ्या, गाडगे महाराजांनी तुकोबारायांची जी भूमिका होती कर्मकांडाच्या विरोधामध्ये असेल, पुरोहितशाहीच्या विरोधामध्ये असेल, जातीभेदाच्या विरोधामध्ये असेल, त्याबद्दल अगदी ठाम भूमिका गाडगे महाराजांनी घेतलेली आहे. आता बघा, गाडगे महाराजांच्या जीवनातील एक प्रसंग आहे. गाडगे बाबांचे एक अनुयायी असलेल्या एका मठाधिपतींनी, पंढरपूरमधले एक मठाधिपती जे गाडगे महाराजांचे अनुयायी होते, त्यांनी 1950 साली एक यज्ञ केला होता. आता गाडगे महाराजांनी त्यांच्या कीर्तनातून यज्ञाला विरोध केला होता, परंतु त्यांच्या अनुयायी मंडळीमध्ये चारधाम यात्रेचं खूळ निघालं होतं. त्याविषयी प्रबोधनकार ठाकरे लिहितात, महायज्ञाचा डांगोरा पिटणाऱ्या मोठमोठ्या जाहिराती महाराष्ट्रभर फडकल्या. असे तू हिमालय मोठमोठे साधू संत यज्ञाला येणार आणि आमच्या गुरु महाराज गाडगेबाबांना त्यांचं दर्शन होणार. फार काय, पण तो महायज्ञ खुद्द गाडगे महाराजांच्याच खास नेतृत्वाखाली होणार, अशा अर्थाच्या जाहिराती तर बाबाविषयी गैरसमजाचे अनेक उलटसुलट प्रवाह वृत्तपत्रामध्ये वाहू लागले.
अखेर ज्ञानोबांच्या आळंदीला बाबांचा फेरा आला असता त्या चारधामवाल्या याज्ञिक बुवाबाबांनी बाबांची भेट घेऊन आपली सर्व महान धार्मिक कर्तबगारी कथन केली आणि महायज्ञाच्या वेळी बाबांनी पंढरपूरला अगत्य येऊन अखिल भारतीय संत मंडळींना दर्शन द्यावे अशी प्रार्थना केली. बाबांनी त्यांची चर्टर पंजरी मुकाट्याने ऐकून घेतली. चारधामवाले काय म्हणतात पहा, बाबांना, गाडगे महाराजांना काय म्हणतात, बाबा आपण आला नाहीत तर आमची मोठी फजिती होणार आहे. गाडगे महाराज त्याला उत्तर देतात, कुणी सांगितलं होतं या फंदात पडायला तुम्हाला? ज्याने करावं त्याने भरावं, मला या लफड्यात का बाप्पा गवता? चारधामवाले म्हणतात, बाबा स्वप्नात तुम्ही साक्षात्कार दिलात म्हणून आम्ही हे सारं केलं. बाबा उत्तर देतात, मायबापांनो का माझी गरिबाची अशी बदनामी करता? दृष्टांत साक्षात्कार ही सारी थोतांड आहेत, यात्रा जत्रा यज्ञ ही ढोंग आहेत. हे जन्मभर मी घसा फोडफोडून सांगत असता मलाच ओढता या लफड्यात. चला चालतं व्हा इथून, एक शब्द बोलू नका. तुमचं ते यज्ञाविज्ञाचं लफडं पुरं होईपर्यंत पंढरपूरचं तोंड पाहणार नाही मी. चारधामवाले, पण बाबा आम्हाला नेहमी तुमची प्रेरणा होते. बाबा म्हणतात, मग जा घेऊन प्रेरणेला आणि उभी करा यज्ञाजवळ, माझं काय काम आहे, चला निघा इथून. आता लक्षात ठेवा, पुढं या चारधामवाल्यांची पंचायत झाली. अशी धुळकट झाल्यानंतर त्यांनी बाबांच्या समजुतीसाठी काही मध्यस्थी पाठवले. बाबांनी अखेरचा जबाब दिला, तुमच्या चारधामचे आणि महायज्ञाचे मोठमोठे जाहीरनामे माझे नाव घालून हिंदुस्थानभर फडकवले आहेत. विचारलं होतं का आधी मला? आता असं करा, यज्ञाच्या वेळी जे साधू संत यात्रेकरू पंढरपूरला येतील त्यांच्या जेवणावळीची खरकटी आणि त्यांची विष्ठा झाडायला गाडगे बुवा स्वतः खराटा घेऊन उभे ठाकणार आहेत, असा दुसरा नवा जाहीरनामा द्या फडकावून जिकडं तिकडं. असं कराल तरच येतो, तेवढ्याच कामासाठी. परवडत नसेल तर चला उठा, जा आपापल्या कामाला. बाबांनी त्या महायज्ञाच्या फंदात कसलाही भाग घेतला नाही. पुढे लक्षात ठेवा, त्या तिकडं त्यांनी ढुंकून सुद्धा पाहिलं नाही. गाडगे महाराजांची भूमिका रोखठोक होती. गाडगे महाराजांची भूमिका अगदी रोखठोक होती. जी भूमिका जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांची होती तितकीच रोखठोक ठाम भूमिका ही गाडगे महाराजांची होती. अगदी ज्या पद्धतीने यज्ञाला वगैरे पार पुण्यविकरासारखं मातेचे गमन स्वतःच्या आईसोबत, त्याच्या पुढे मला शब्द येणार नाहीत, तुम्ही गाथेमध्ये वाचा. इतकं महान पाप त्याला म्हटलेलं आहे. यज्ञाच्या बदल्यात पैसं देणं घेणं, कशाला तीळ जाळिले तांदूळ, काम क्रोध तैसेची खळ, का रे सिनलासी वावगा, न भजता पांडुरंगा, अशा शब्दामध्ये फटकारलेला आहे, याज्ञिकांना फटकारलेला आहे. आणि हे यज्ञ, हे कर्मकांड जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी नाकारलेलं आहे. पिंडदान तुकाराम महाराजांनी नाकारलेलं आहे. आणि आमचे महाराज Indurikar Maharaj तेराव्याला श्राद्धाला वगैरे कीर्तन करताना त्यांनी तुकाराम महाराजांचे हे विचार कधी सांगितले का? एक क्लिप, एक वाक्य दाखवा मला इंदुरीकर महाराजांचं की भुके नाही अन्न मेल्यावरी पिंडदान, हे तो चाळवा चाळवी केली आपणची जीवी, नैवेद्य चाळ वेच ठाकणी सकळ, तुका म्हणे जड मजन राखावे दगड. काय अर्थ आहे या अभंगाचा? तुकोबारायांना काय अर्थ अभिप्रेत आहे? पिंड पदावरी दिला आपुलिया करी, माझे झाले गयावर्जन, फिटले पितरांचे ऋण. हा अभंग अनेक जण घेतात, परंतु त्याचा खरा अर्थ काय आहे? त्याचा खरा अर्थ या अभंगाशी जोडावा लागतो. भुके नाही अन्न मेल्यावरी पिंडदान, वंचून या पिंड भाता दान करी लंड. हे जे अभंग आहेत यांची सांगड घालून त्याचं विश्लेषण करावं लागतं, परंतु ते विश्लेषण कोणीही करत नाही. आणि मग जर असं असेल तर लोकांसमोर लक्षात ठेवा, ज्यांनी तुलना केलेली आहे ते महाराज अत्यंत तुकोबारायांचा वारसा चालवणारे महाराज आहेत. मला कोणाचं नाव घ्यायचं नाही. तुकोबारायांचा वारसा गाडगे महाराजानंतर त्यांचा तुकोबारायांचा खरा वारसा चालवणारे ते महाराज आहेत. परंतु त्यांनी काय म्हटलेलं आहे की गाडगे महाराजानंतर गर्दी जमवणारे Indurikar Maharaj एकमेव आहेत. त्यांच्या म्हणण्याचा अर्थ योग्य होता, लक्षात ठेवा. Indurikar Maharaj गर्दी जमवतात, 100% जमवतात. गाडगे महाराजाला गर्दी जमत होती तितकी, त्यापेक्षा जास्त गर्दी गाडगे महाराजांना जमत होती. त्या काळामध्ये तर अजून वाहनांची सोय नव्हती, मोबाईलची सोय नव्हती, त्या काळात सुद्धा इतकी गर्दी गाडगे महाराजांना जमत होती. त्यांचा तुलना करण्याचा मानस योग्य होता, परंतु लोकांमध्ये काही संभ्रम झाला आणि मी काही फेसबुकवर पोस्ट पाहिल्या आणि पोस्ट पाहिल्यानंतर लोकांनी असं वरवर चिंतन केलेलं असतं, वरवर वाचन केलेलं असतं, वरवर टायटल पाहिलेलं असतं आणि त्यामुळे जनमानसामध्ये संभ्रम निर्माण होतो आणि हा संभ्रम निर्माण होऊ नये. मला Indurikar Maharaj यांच्याबद्दल सुद्धा प्रचंड आदर आहे, त्यामुळेच मी त्यांच्या समर्थनार्थ 2 व्हिडिओ बनवलेले आहेत. परंतु हा संभ्रम लोकांमध्ये होऊ नये, निर्माण होऊ नये हे सुद्धा सांगणं माझं कर्तव्य आहे. गाडगे महाराज आणि Indurikar Maharaj कदापिही तुलना होऊ शकत नाही. आज मी रोज सांगत आहे, रोज सांगत आहे, 99% कीर्तनकार हे तुकोबारायांच्या विचाराच्या विरोधामध्ये त्यांचं आचरण सुरू आहे, त्यांचे विचारसुद्धा तुकोबारायांच्या विरोधामध्ये आहेत. हे पूर्णपणे वारकरी संप्रदायावर जे वैदिकांचं, पुरोहितांचं जे वर्चस्व निर्माण झालेलं आहे, कर्मकांडाचं जे वर्चस्व निर्माण झालेलं आहे, भेदाभेदाचं, जातीव्यवस्थेचं जे वर्चस्व निर्माण झालेलं आहे, मठाधिपतींचं जे वर्चस्व निर्माण झालेलं आहे, यांच्या हे लोक पूर्ण आहारी गेलेले आहेत.
वारकरी संप्रदाय, वारकरी साधू संतांचे विचार हे निखळ आहेत, निखळ झऱ्याप्रमाणे आहेत, स्फटिकाप्रमाणे निर्मळ आहेत. परंतु याला अशुद्ध करण्याचं काम उलट हे लोक करत आहेत. वारकरी साधू संतांची फक्त परंपरा टिकवून ठेवण्यापलीकडे मोठं योगदान यांचं कोणाचंही नाही. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.